जय शंभूराजे. आज 16 जानेवारी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा राज्याभिषेक दिन आपण साजरा करतो, त्याच पद्धतीने आज रायगडावर असेल, पुरंदरावर असेल, तुळापूरला असेल, या पुण्यातील डेक्कन या ठिकाणी असणाऱ्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही सर्वजण Rajyabhishek sohala साजरा करीत आहोत. अखंड Maharashtra ला, अखंड हिंदुस्थानाला, अखंड विश्वाला Swarajya पक्षाच्या वतीने, छत्रपती संभाजी महाराजांच्या वतीनं आम्ही या शंभू राज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण सर्वजण हिंदू म्हणून गर्वाने या ठिकाणी वावरू शकतो, राहू शकतो. या सर्व गोष्टींचं क्रेडिट जर आपण कोणाला दिलं पाहिजे तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मला राज्यापेक्षा, मला सगळ्या गोष्टींपेक्षा, मला लोभापेक्षा जर माझा प्रिय काय असेल तर तो माझा हिंदू धर्म आहे आणि त्या आपल्या निर्भीड राजाला खरं तर आज आपण नमन केलं पाहिजे. शिवरायांनी जगावं कसं सांगितलं, शिवरायांनी जगावं कसं सांगितलं, परंतु मरावं कसं हे आपल्याला धर्मवीर संभाजी राजांनी सांगितलं. बोला छत्रपती shivaji maharaj के, धर्मवीर Sambhaji maharaj के, जय भवानी, जय भवानी. Swarajya पक्षाचा, Swarajya पक्षाचा.
शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र मागला. खडखडतरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो, धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या Swarajya सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.